Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा नमस्कार आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. हे पाहू शकता दाना आहे आणि या दाण्याविषयी आपण माहिती देणार आहे. आपल्या रानामधून आपण एक गड्डी आणलेली आहे, तर आपण त्याचा इथे एक ब्लॉग बनवत आहे. रामकृष्ण हरी. आणि हे पहा, हा धना आहे काळा गोल्डन वाई. तर याची वैशिष्ट्य म्हणजे आपण याला टाकलेला आज पन्नास दिवस झाला आहे आणि पन्नास दिवसानंतर हा दाणा आता उपटायला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने दाणा आहे आणि दाणा एवढ्या दोन दिवसामध्ये उपटा आहे. आणि ज्या वेळेला आपण दाणा टाकला हा काळा गोल्डन वाई, त्यानंतर पूर्णपणे रानामध्ये आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने आडवी उभी दसणी करून आपण हा दाणा सारा ट्रॅक्टरच्या साहाय्याने काढला आणि त्यानंतर आपण हा दाणा त्याच्यामध्ये टाकला. तर ह्या धान्याचं वैशिष्ट्य असं आहे, पाहू शकता ज्या वेळेला आपण दाणा टाकला, हे पहा दाणा, ज्या वेळेला आपण दाणा टाकला त्यावेळेला धन्याला आपण धन्याबरोबर एक दहा सव्वीस ही गोण खाली टाकली आहे आणि त्यानंतर धना उतरून निघाला. त्यानंतर आपण तणनाशक फवारणी केली आणि वेळची वेळेला त्याला आपण फवारणी करून काळी टीक येऊ नये म्हणून अशी औषधाची फवारणी केली. आणि पाहू शकता अशा पद्धतीने त्याचं मूळ आहे. हे पहा अशी जाडी आहे आणि पांढऱ्या सफेद मुळे आहे आणि फुटवासुद्धा एक नंबर त्याचा झाला आहे. पाहू शकता, तुम्हाला फुटवा दाखवतो. बघा अशा पद्धतीने फुटवा आहे बघा धन्याचा. आणि अजिबात काळी टीक नाही, डागी नाही, काय नाही काय नाही, एकदम चकाचक असा आहे. आणि धन्यासाठी आपण खूप अशी मेहनत केली आहे आणि अशा पद्धतीने आपण धान्याचं माल पिकवला आहे. आणि ज्या वेळेला आपण कोणताही माल शेतामध्ये करतो तर खताशिवाय त्याला अजिबात हे नाही, कारण आपण ज्या वेळेला रानामध्ये धना टाकायचा होता ना त्यावेळेला एक ट्रॅक्टर आपण शेणखत टाकलं, त्यानंतर रानाची चांगली मेहनत घेतली आणि त्यानंतर आपण हा काळा गोल्डन वाई दाणा आपण त्या शेतामध्ये टाकला आहे आणि आज तो एवढ्या दोन दिवसामध्ये बाजूला काढायला आहे. तर पाहू शकता गड्डी बघा कसा आहे आणि दाणासुद्धा पाहू शकता आपण अशा पद्धतीनं हे आहे.
आणि खतामुळं पूर्णपणे त्याची मुळी पहा अशा अशा पद्धतीने झाड आणि ज्या हे प मुळं त्याला पहा अशा पद्धतीने हे केले आहे. आणि आत्ताच आम्ही रानातून एक गड्डी काढून आणली आहे घरी आपल्या भाजीसाठी. आणि एवढा दोन दिवसामध्ये आपण दाणा हा बाजूला घेणार आहे. पाहू शकता किती छान आणि मस्त दाणा आहे. अजिबात बिलकुल सुद्धा टीक नाही, काय नाही, काय नाही, काळं डाग सुद्धा नाही. कारण वेळच्या वेळेला त्याला फवारणी आणि वेळच्या वेळेला आपण त्याला लक्ष देऊन त्याचं काय आपण पूर्णपणे अशी मेहनत घेऊन हा आपण धाना पिकवला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. ह्या धान्याला काळा गोल्डन वाई जो असतो ना, याला मार्केटमध्ये जास्त प्रमाणात अशी मागणी आहे. आणि कारण धान्याचे दोन तीन प्रकार आहे. काळा गोल्डन वाई आहे, दुसरा साधा आहे. तर हा बघा छान असा याला हे आहे, पालेदार नाही, एक काडी आहे त्याला, कारण काळा गोल्डन वाई ना काडी असती. पाहू शकता आपण अशा पद्धतीने. तर नक्कीच आपण आपल्याला धाना जर टाकायचा असला तर धान्याची योग्य बियाची निवड करून आपण टाकण्याची गरज आहे. कारण जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये खूप कष्ट करावं लागते आणि जो मार्केटमध्ये जो चालतो ना तोच धाना आपण टाकायचा आहे. शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती आहे का जो आपण मार्केटमध्ये चालतं ना, मार्केटला धाना म्हणजे कोथिंबीर म्हणतात याला, तर आपण ती करायची आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.